नमस्कार मैत्रिणींनो, Avani कलेक्शनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी शुभांगी जाधव. आपण आज 500 रुपये ऑफरच्या साड्या आणलेल्या आहेत. पूर्ण वेगवेगळी व्हरायटी आहे. आता बघा, ही पहिली साडी नेट पॅटर्न साडी आहे. सिरोस्की डायमंड भरलेली साडी आहे. ब्रॉड पट्टा आहे. फक्त 500 रुपये आहे किंमत. ही बांधणी पॅटर्न आहे. ब्रॉड का पट्टा आहे. फक्त 500 रुपये किंमत आहे. ही बघा, डिजिटल प्रिंट साडी खूप छान आहे, सॉफ्ट आहे. फक्त 500 रुपये किंमत आहे. ही बघा, ब्रासो पॅटर्न आहे. पूर्ण वर्क भरलेला पॅटर्न आहे. खूप सॉफ्ट फॅब्रिक आहे. ही बघा, सिरोस्की डायमंड भरलेली साडी आहे. सिल्क पॅटर्न आहे. ही बघा, वेटलेस साडी आहे. सॉफ्ट आहे, फॅब्रिक खूप सॉफ्ट आहे त्याचं. ही पण वेटलेस साडी आहे. काठ खूप सुंदर आहे तिचे, वर्क खूप छान आहे. मात्र 500 रुपये ऑफर आहे आपल्याकडे. ही बघा, ब्रासो पॅटर्न आहे. कटवर्क ची साडी आहे. 500 रुपये किंमत लावलेली आहे मात्र. ही बघा, क्रश कपड्यामध्ये साडी आहे. सॉफ्ट फॅब्रिक आहे. सुंदर साडी आहे. ही बघा, वेटलेस साडी आहे. सॉफ्ट फॅब्रिक मध्ये आहे. डिझाईनची लेस आहे त्याला. खूप ऍक्टिव्ह आहे. मात्र 500 रुपये ऑफर आहे आपल्याकडे. ही बघा, सिरोस्की डायमंड भरलेली साडी आहे. खूप छान कापड आहे. ही बघा, मॉस कपड्यामध्ये साडी आहे. सिरोस्की डायमंड भरलेली आहे. मात्र 500 रुपये ऑफर आहे. तर नक्की या, लवकर या आपल्या Avani कलेक्शनवर. ऑफर आहे, ऑफर आहे, खास ऑफर आहे आपल्याकडे. नवीन साड्यांची ऑफर आहे. 500 रुपये किंमत आहे मात्र. ही बघा, जिमीचू कापडमध्ये साडी आहे. सिरोस्की डायमंड भरलेले आहे. खूप छान साडी आहे. तर नक्की या आपल्या Avani कलेक्शनवर. कसे वाटले तुम्हाला कलेक्शन? नक्की कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.